श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत. तर आज आपण बघणार आहोत एकदम टम्म अशी फुगणारी आणि मऊ लुसलुशीत अशी चपाती. चपाती आपण ही सोप्या सोप्या टिप्स वापरून कशा बनवायची ती बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जे जे नवशिकाऊ आहेत त्यांच्यासाठी तर खूप उपयोगी व्हिडिओ आहे हा. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. सगळ्यात आधी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. इथे मी लोकवत हे गहू घेतलेले आहेत आणि त्याचं पीठ दळून आणलेलं आहे. तुम्ही तुमच्या रोजच्या वापरातलं किंवा कुठल्याही गव्हाचं घेतलं तरी चालेल. फक्त राशनचे गहू असतील तर थोड्याशा चपात्या आपल्या कडक होतात, इतक्या मऊसूद अशा होत नाहीत. हा फरक असतो, गव्हावर पण अवलंबून असतो. तर आता आपण हे पीठ थोडं थोडं पाणी टाकून असं मळून घेणार आहोत. एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकायचं आणि असं हाताने प्रेस करत राहायचं, म्हणजे एक्स्ट्रा पाणी आपलं जाणार नाही पिठामध्ये, ही काळजी घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सुरुवातीला असा करून गोळा बनवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपण एकदम जोरात असं प्रेस करणार आहोत आणि अशा प्रकारे आपण थोडं थोडं पाणी टाकून पीठ अशा प्रकारे इतपत मळून घेतलेलं आहे. आता आपण दोन्ही हाताने हे पीठ अशा प्रकारे एकदम असं जोरात प्रेस करून असा उंडा बनवणार आहोत. या स्टेपला पाणी टाकायचं नाही, सुरुवातीला असा उंडा बनवून घ्यायचा. बघू शकता तुम्ही, या सगळ्या खूप महत्त्वाच्या टिप्स आहेत, जे नवशिकाऊ आहेत त्यांना खूप उपयोगी पडतात. आणि अशा प्रकारे पूर्ण ताटामधलं आपण हे असंच काढून घ्यायचं, त्यामुळे आपलं पीठ पण वेस्ट होत नाही. अशा प्रकारे आपला हा उंडा बनवून झालेला आहे. आणि आता आपण शेवटी ताटामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला पीठ मळायचं आहे. सुरुवातीला पाणी जास्त टाकायचं नाही, एकदम घट्ट जाडसर असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे पिठाचा. आणि त्यानंतर आपल्याला प्लेटमध्ये पाणी टाकून टाकून हे बघा अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि याला मी थोडंसं तेल वगैरे लावून ठेवलेलं आहे. 10-15 मिनिटांनंतर आपण चपाती बनवायला घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, पीठ एकदम छान मळलेलं आहे. आता आपण चपाती बनवूयात. तर तुम्हाला मी दोन प्रकारच्या चपाती बनवून दाखवणार आहे. इथे मी आता गोळा घेतलेला आहे आणि थोडीशी अशी छोटीशी चपाती लाटून घेतलेली आहे. त्यामध्ये तेल टाकलेलं आहे, थोडंसं कोरडं पीठ टाकलेलं आहे आणि आता परत तेल टाकून तेल लावून असं फोल्ड करून घेतलेलं आहे.
ही पोळी खूप मऊ होते आणि जास्त वेळासाठी मऊ राहते. चार पदरी पोळी बोलतात याला. आणि अशा प्रकारे आता आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. हे मी असं पोळपाटावरती असा कपडा घेते, मला खूप इझी जातं असं पोळी लाटायला, त्यामुळे मी असा कपडा घेते. तवा चांगला गरम झालेला आहे आणि गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे आणि आपली चपाती टाकलेली आहे. हलकंसं असं आपल्याला जे बबल्स दिसतात ते आले की आपल्याला चपातीशी अलगद पलटून घ्यायची आहे. सुरुवातीची चपाती केली त्यामुळे मी तव्यावरती थोडंसं तेल टाकलं होतं, बघू शकता तुम्ही. आणि लगेच 5-7 सेकंदने आपल्याला चपाती अशी थोडीशी फुगल्यासारखी वाटली की पलटून घ्यायची आहे, बघू शकता तुम्ही. आता आपली चपाती अशी फुगत आहे. या छोट्या छोट्या टिप्स आहेत की आपण जास्त वेळ पण आपण तव्यावर चपाती ठेवली पलटली नाही की आपली चपाती कडक होते, मऊ सुद्धा अशी होत नाही. तुम्ही बघू शकता चपाती भाजण्यावरती पण चपातीचा मऊसूदपणा अवलंबून असतो. तर अशा प्रकारे आपल्याला आलटून पलटून चपाती छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. थोडंसं तेल लावायचं, नाही लावलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. मी तर डेली चपातीला तेल असं लावत नाही. चपाती भाजते वेळेस एक काळजी घ्यायची, जेव्हा आपण चपाती टाकतो तेव्हा गॅस मीडियम ठेवायचा आणि जेव्हा आपण चपाती पलटून घेतो तेव्हा थोडासा फास्ट ठेवायचा, त्यामुळे आपली चपाती छान फुगली जाते आणि परत मीडियम करून आपण आलटून पलटून चपाती चांगली भाजून घ्यायची. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या छोट्या छोट्या टिप्स नक्की लक्षात ठेवा. बघू शकता तुम्ही अशी छान आलटून पलटून मी चपाती छान भाजून घेतलेली आहे आणि चपाती पण मस्त छान फुगलेली आहे. तर अशा प्रकारे आपली चार पदरी घडीची चपाती बनवून तयार झालेली आहे. आता आपण एका दुसऱ्या पद्धतीने चपाती बनवणार आहोत. इथे मी एक पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि त्याला आपण पुरण कसं भरतो त्याप्रमाणे आकार दिलेला आहे, वाटीसारखा आकार दिलेला आहे. आणि दुसरा एक चपातीचा पिठाचा गोळा घेऊन तो असं तेलामध्ये डीप करून या पहिला मोठ्या गोलच्या गोलाकार वाटीमध्ये टाकलेला आहे आणि पुरणासारखं आपण चारी बाजूने प्रेस करून ते बंद केलेलं आहे. आणि आता आपण याची चपाती लाटून घेणार आहोत. ही चपाती बनवायला नवशिकाऊसाठी खूपच सोपी पद्धत आहे, त्यामुळे मी ही तुम्हाला दाखवत आहे.
म्हणजे त्यांना कसं आकार वगैरे देण्यासाठी खूप इझी पडतं, अगदी गोलाकार चपाती होती. सुरुवातीला शिकते वेळेस चार पदरी चपाती बनवण्यासाठी थोडंसं आकार वाकडा तिकडा होऊ शकतो, पण या पद्धतीने चपाती केली तर खूप छान चपाती बनवता येते नवीन शिकणाऱ्या मुलींना मुलांना पण. तर आपली ही अशी मस्त चपाती लाटून झालेली आहे. याला आपण दोन पदरी घडीची चपाती बोलतो. तर मस्त आपली ही चपाती झालेली आहे. आता आपण तव्यावर टाकलेली आहे आणि अगदी 3-4 सेकंदने पलटून पण घेतलेली आहे. थोडीशी फुगायला लागली की आपण परत पलटून घेणार आहोत. यात छोटे छोटे टिप्स आहेत, बघू शकता तुम्ही. चपाती अशी छान फुगत आहे. अशा प्रकारे आता तेल लावून घेतलेलं आहे मी आणि दोन्ही साईडने आपण अशी आलटून पलटून भाजून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त आपली ही चपाती बनलेली आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने नवीन शिकत असाल तर चपाती नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. मेन आपण चपाती करते वेळेस पीठ कसं मळायचं, कितपत हे करायचं, परत भाजायची कशी, गॅस फास्ट स्लो, लगेच आपण चपाती पलटायची तर आपली चपाती मऊ होते. जास्त वेळ ठेवली चपाती तर एकदम कडक होते. ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या फॉलो केल्या की आपली चपाती पण अशी छान मऊ होते. तुम्ही बघू शकता इथे चपाती आपली किती मऊ झालेली आहे. अशा प्रकारे मी सगळ्या चपात्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्हाला मी एक चपाती अशी मोडून दाखवते. बघू शकता किती छान लेअर आलेले आहे चपातीला. अगदी आतपर्यंत कडापर्यंत आपली चपाती अशी फुगलेली आहे. कडा पण अशा पातळ लाटल्या गेलेल्या आहेत. चपाती नेहमी आपण कडाला लाटायची, मध्यभागी लाटण्यापेक्षा, त्यामुळे कडा आपल्या अशा ह्या पातळ आणि बारीक होतात आणि चपाती अशी टम फुगली जाते. तर आपली आजची ही रेसिपी स्पेशली नवशिकाऊंसाठी होती. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.